नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस हा एक अविस्मरणीय दिवस ठरला. या दिवशी स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी ने मजसी ने सागरा प्राण तळमळला हे जे अत्यंत लोकप्रिय महाराष्ट्रातलं गीत आहे ते गीत लिहिल्याला एकशे सोळा वर्ष पूर्ण झाली आणि त्या निमित्ताने अंदमान बेटावरती त्यांचा एक भव्य पुतळा उभारला गेला. त्याच्या अनावरण प्रसंगी देशाचे गृहमंत्री श्री अमित शहा तर होतेच, परंतु राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहनजी सुद्धा तिथे होते. अर्थातच आपल्या भाषणामध्ये अमित भाईंनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी दिलेल्या योगदानाची अत्यंत पवित्र अशी स्मृती सांगितली. त्या कौतुकाने आणि त्यांच्याबद्दलच्या अभिमानाने ते भारून गेलेले दिसले. सावरकरांच्या सोबतच त्यांनी आणखी एक नाव घेतलं, ते म्हणजे सुभाषचंद्र बोस यांचं. आणि या दोन्ही स्वातंत्र्य सैनिकांना काँग्रेसनी कसं जाणून बुजून दुर्लक्षून ठेवलं आणि त्यांच्या कथा या पुढच्या पिढ्यांपर्यंत पोचू नयेत याचीच एकंदरीत व्यवस्था केली. अशा प्रकारचं जे वातावरण होतं काँग्रेसच्या राजवटीमध्ये त्यावर सुद्धा त्यांनी सडकून टीका या क्षणी केली. अर्थातच हे अत्यंत भारलेले क्षण होते. तुम्ही आणि मी आम्ही सगळ्यांनी ती भाषणं ऐकली आणि तो सोहळा सुद्धा अनुभवला. गंमत अशी आहे की गृहमंत्री अमित भाई आणि सरसंघचालक मोहनजी यांच्या उपस्थितीमुळे त्या संपूर्ण समारंभाला एक वेगळी पातळी प्राप्त झाली असं म्हणता येईल. पण एकदा काही एक तर ती पातळी प्राप्त झाली, त्याच्यामध्ये सावरकर असतील किंवा सुभाषबाबू असतील यांच्याकडे दुर्लक्ष करणारे कोण, तर आमचं जे स्वतःला राजघराणं समजतात भारताचं ते गांधी घराणं, यांच्यावरची टीका आली. ती टीका आल्यानंतर त्यांचे जे कोणी समर्थक पुरोगामी इथे बसलेले आहेत त्यांचं पित्त खवळलं नाही तर कसं काय करायचं? कारण एक तर नेहरूंची बदनामी करतात म्हणून पोटात शूळ, सावरकरांचं महिमामंडन झालं त्यांच्या दृष्टिकोनातून, म्हणजे त्यांना योग्य तो सन्मान आजवर मिळाला नाही आणि तो सन्मान मोदी राजवटीमध्ये दिला जातोय याचं शल्य आहे. ह्या शल्या व्यतिरिक्त इतर अनेक सुद्धा शल्य ही त्यांच्या पोटामध्ये नुसती खुपतायत आणि ती जी खुपतायत ती सांगण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला करते आहे. एक म्हणजे ही घटना घडल्यानंतरच्या ज्या प्रतिक्रिया आल्या त्या अत्यंत मनोरंजक प्रतिक्रिया होत्या आणि त्याच्यामध्ये एक पुरोगामी मोठे पत्रकार स्वतःला समजतात, त्यांनी जो व्हिडिओ केला त्यात त्यांनी कसं अडून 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 म्हणजे अरे बोल ना स्पष्ट, तुझ्या अंगात धमक आहे तर बोलून टाक काय ते, तसं बोलायचं नाही, असं अडून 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 अडून. त्या ह्या महाशयांनी असं एक वक्तव्य केलं की आजपर्यंत देशाचे गृहमंत्री अमित भाई आणि मोहनजी हे कधीही एका व्यासपीठावर आलेले तुम्हाला दिसणार नाही, परंतु या निमित्ताने ह्या दोन व्यक्ती या एका व्यासपीठावर आल्या आणि त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर आणि सुभाषचंद्र बोस यांची अत्यंत हृदय आठवण त्या सांगितल्या आणि त्यांच्या कर्तृत्वाचा एकंदरीतच पाढा वाचून दाखवला लोकांना. ह्याच्याबद्दल म्हणजे ही कशी अभूतपूर्व घटना आहे असं ह्या डाव्या पुरोगामी पत्रकाराचं म्हणणं होतं. आणि मग हे का झालं ह्याच्यामध्ये ते ताबडतोबीने पाण्यात त्यांनी सूर मारला की आजपर्यंत तुम्हाला मोदीजी किंवा मोहनजी एकत्र आलेले दिसतील, पण ही पहिली घटना आहे की जेव्हा अमित भाई हे मोहनजींबरोबर असलेले दिसले जाहीर समारंभामध्ये. आणि मग आजपर्यंत ह्याच लोकांनी कंड्या पिकवलेल्या होत्या, लक्षात घ्या. अमित भाई काय, अमित भाई म्हणजे काय संघाची बॅकग्राऊंड नाही आहे काही त्यांची. मोदी कसे मोदी प्रचारक होते, मोदी संघाचे स्वयंसेवक होते, तसे अमित भाई कुठे आहेत? अमित भाई हे संघ परिवार आणि त्या वर्तुळाच्या बाहेरची व्यक्ती आहे. म्हणजे त्यांचं जे काही एक अशी तुम्ही जर का बघाल आज तर एक अत्यंत कणखर व्यक्तिमत्व म्हणून अमित भाई हे आज देशामध्ये ओळखले जातात. आणि त्यांच्यामुळे जी अनेक कठोर पावलं उचलली गेली मोदी प्रशासनाच्या काळामध्ये, त्याचं सगळं श्रेय सुद्धा अमित भाईंना आज दिलं जातं. आणि ते देताना पुरोगाम्यांना सुद्धा अडचण झाली तरी ते मान्य करावं लागतं. तेव्हा असे अमित भाई हे संघ परिवारात कसे नाहीत हे वारंवार का सांगितलं जात होतं? तर कारण असं की किती झालं तरी मोदींनंतर अमित भाई काही पंतप्रधान होणार नाही, हा ह्यांचा एक सिद्धांत आहे. आणि हा सिद्धांत जो आहे तो सिद्धांत त्यांना अतिशय प्यारा आहे, कारण मोदींपेक्षाही अधिक कडवे, अधिक आक्रमक, अधिक कठोर पावलं उचलणारे अमित भाई जर पंतप्रधान झाले तर आपलं काय होईल ह्या चिंतेने यांना ग्रासून टाकलेलं होतं आतापर्यंत. तेव्हा आजपर्यंत बारा वर्ष त्यांना एक दिलासा होता की जोपर्यंत मोहनजी तुमचा आशीर्वाद अमित भाईंना मिळत नाही तोवर ते काय पंतप्रधान वगैरे काय होणार नाही, काळजी सोडून द्या. अशा गमजा आणि अशा आविर्भावामध्ये ते होते. आता आली पंचायत. खरं सांगायचं झालं तर ना मोदीजींनी असा कुठे दावा केलाय, ना अमित भाईंनी केलाय, ना मोहनजींनी केलाय. म्हणजे मोदींचे उत्तराधिकारी कोण असणार?
ह्याच्यावरची चर्चा ही पुरोगामीच जास्त करताना दिसतात, कारण त्यांच्या मते या वर्षी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर मोहनजींनीही पायउतार व्हावं, मोदीजींनीही पायउतार व्हावं आणि नवा पंतप्रधान तिथे प्रस्थापित करावा. आता तो <laughs> नवा पंतप्रधान असेल तो जर का अमित भाईंच्या रूपाने मिळणार असेल तर ह्यांची गाळण उडणारच. तेव्हा एका समारंभामध्ये येऊन मोहनजींनी अमित भाईंना असे आशीर्वाद तर दिले नाहीत ना, अशी शंका यांच्या मनामध्ये आल्यामुळे हे बिथरलेले आहेत. आणि मग आपण बिथरलं म्हटल्यानंतर ते गांगरून तसे गांगरून जात नाहीत, ते ते सगळ्यांना बोल, ए बघ बघ बघ, हे बघ हे बघ हे बघ, हे काय करतायत बघ, हे काय करतायत बघ, असं. मग आता इशारे कोणाला? चंद्राबाबू नायडूंना. बघा बघा तुम्ही तुम्ही आत्ता मोदींबरोबर आहात म्हणताय, पण आणखी काही महिन्यात हे झाले तर तुमचं काय होईल? तुम्ही मोदींबरोबर जुळवून घेतलं, मोदी थोडे संयमी आहेत, सौम्य प्रकृतीचे आहेत, हा तर आग्यावेताळ आहे, ह्याच्याबरोबर तुमचं पटणार आहे का? तर ते पटाय तिथे खटके उडायच्या अगोदर बाहेर पडा, बाहेर पडा. हाच इशारा त्यांनी दिला बिहारच्या नितीश कुमारना. तुमचं आणि मोदीजींचं नीट पटतंय, त्यांचे आणि तुमच्या स्वभावाचे तार जुळलेली आहे, पण तुमचं आणि अमित भाईंचं जुळणार आहे का? तर ते जुळणार नसेल तर म्हणजे दोनशे चाळीस हा जो आकडा आहे ना, त्याच्यात ते इतकी प्रेमात पडलेले आहेत की विचारू नका. आणि कुठूनही दोनशे चाळीसच्या वर एक खासदार भाजपला मिळता कामा नये ह्याची सुख स्वप्न ते बघतात आणि ती स्वप्नच राहतात. पण आता मोहनजी आणि अमित भाई हे एकत्र आल्यामुळे त्यांना पुन्हा धुमारे फुटलेले आहेत आणि पुन्हा त्यांनी हे जे सपोर्ट करणारे जे दुसरे दल आहेत, ते चंद्राबाबूंचं असेल, नितीश कुमारांचं असेल, महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे सोबत आलेले आहेत एकनाथजी शिंदे असतील म्हणा किंवा अजित पवार असतील, यांच्या सहयोगाने महाराष्ट्रामध्ये सरकार चालवते भाजप. तेव्हा या सगळ्यांना मिळून एक आवाहन केलं गेलेलं आहे की हा तुमच्यासाठी इशारा आहे. बघा, तुमच्या नंतर अमित भाई मोदींनंतर पंतप्रधान होणार आणि तुमचं काय होणार याचा विचार आतापासून सुरू करा. बरं, हे एवढंच म्हणून चालायचं नाही, तर ह्यांच्याच मते पंतप्रधान पदावर जायला अगदी उतावळे झालेले आहेत ते कोण, तर योगी आदित्यनाथ, असं पुरोगाम्यांचं म्हणणं आहे. तेव्हा योगी आदित्यनाथना काही चान्स मिळणार नाही, चान्स मिळणार आहे तो अमित भाईंना. कारण काय, तर मोहनजी आणि अमित भाई यांची एकत्रित उपस्थिती व्यासपीठावर आणि ती सुद्धा स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी. आहे की नाही मजा सांगा. याला म्हणतात खयाली पुलाव, बोलाची कढी बोलाचा भात. ती शिजवल्याशिवाय पुरोगाम्यांना चैन पडत नाही. आता ह्याच्यावरचे व्हिडिओ जर का तुमच्या पाहण्यात आले असतील तर त्यातली मजा तुम्हाला कळावी म्हणून हा व्हिडिओ केलाय. हा आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.